नमस्कार मंडळी, मी पूनम तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने मेथीची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर आता सध्या थंडी सुरू झालेली आहे आणि थंडीमध्ये मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात मेथी येते, तर तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने ही मेथीची भाजी बनवू शकता. तर मी आज तुम्हाला माझ्या पद्धतीने किंवा मी कशी मेथी बनवते त्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे काय करायचं आपल्याला, पहिल्यांदा एका कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त वापरू शकता. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या छान ठेचून घेतल्या आहेत. लसूण थोडासा जास्त प्रमाणात वापरायचा आहे इथे आपल्याला. तर हे सगळं आपल्याला छान असं 2 ते 3 मिनिटं मस्त तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. लसूण आहे तर थोडासा लालसर रंगावरती आपल्याला छान असं मस्त परतून घ्यायचं आहे. हे सर्व छान असं मस्त एकदम लाल होईपर्यंत परतून घेतल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये मेथीची भाजी ॲड करायची आहे. इथे बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीने हे व्यवस्थित छान असं परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये मेथीची भाजी ॲड करायची आहे. तर इथे एक जुडी मी मेथी घेतलेली आहे. मेथी स्वच्छ आपल्याला इथे साफ करून एक 3 ते 4 पाण्याने आपल्याला ही स्वच्छ मेथी धुवून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये काही राळ किंवा माती असेल तर ती निघून जाते, त्यामुळे आपल्याला मेथी इथं अगदी व्यवस्थित स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तर इथे मी मेथीची भाजी आहे ती चिरून न घेता अशा पद्धतीने डायरेक्ट तोडलेली आहे, तीच मी इथे फोडणीमध्ये टाकून घेतलेली आहे. मेथीची भाजी मी शक्यतो चिरत नाही, अशा पद्धतीने डायरेक्ट मी ह्याची भाजी बनवते. तर इथे बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीने जी सर्व मेथी आहे ती ह्याच्यामध्ये मी टाकून घेतलेली आहे अशा व्यवस्थित. आता आपल्याला ही मेथीची भाजी आहे ती फोडणीमध्ये अगदी व्यवस्थित छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. भाजी पूर्णपणे आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतरच ह्याच्यामध्ये मीठ किंवा बाकीचं जे आहे त्या साहित्य आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर इथे मीठ सुरुवातीला मी ॲड केलेलं नाहीये. भाजी पूर्णपणे आपल्याला ह्या फोडणीमध्ये अगदी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आणि त्याच्यानंतरच आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ वापरायचं आहे. तर इथे बघू शकताय तुम्ही अगदी व्यवस्थित छान अशी आपल्याला ही मेथी फोडणीमध्ये मस्त अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे व्यवस्थित मी छान अशी मिक्स करून घेते. तर इथे बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीने मस्त अशी मेथी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. तर इथे बघू शकताय जर सुरुवातीला मीठ टाकलं तर आपल्याला मिठाचा अंदाज येत नाही, त्यामुळे मेथी आपल्याला व्यवस्थित छान अशी 2 ते 3 वेळा मिक्स करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. तर इथे चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. भाजी जेवढी भाजी आहे त्याच्या अंदाजे आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. मीठ टाकल्यानंतर परत हे व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण भाजी व्यवस्थित छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे अशा पद्धतीने व्यवस्थित मीठ टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घेतलं. इथे बघू शकताय तुम्ही मेथीला छान असं थोडंफार पाणी सुटलेलं आहे. या पाण्यामध्येच आपल्याला मेथी आहे ती शिजवून घ्यायची आहे.
आता आपल्याला ह्याच्यामध्ये जाडसर शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी 3 ते 4 चमचे जाडसर शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. तर तुम्ही इथे मुगाची डाळ सुद्धा थोडीशी भिजवून ॲड करू शकता. तर इथे मी आज वापरलेली नाहीये. अशी सुद्धा मेथी तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा, खूप छान लागते. थोडंसं जाडसर शेंगदाण्याचं कूट असेल तर ही भाजी खायला खूप अप्रतिम लागते. त्यामुळे नक्कीच ह्या पद्धतीने एकदा तरी भाजी बनवून बघा. तर इथं अशा पद्धतीने शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर हे व्यवस्थित छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी स्लो फ्लेमवरती एक 10 ते 15 मिनिटं ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर इथं बघू शकताय तुम्ही छान अशी 15 मिनिटं भाजी शिजवून घेतली. झाकण न ठेवता आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर व्यवस्थित छान अशी मिक्स करून घेतली. मस्त भाजी इथं आपली तयार झालेली आहे. बघू शकताय तुम्ही अगदी छान अशी मस्त. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच ही मेथी बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली तर मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. अगदी छान मस्त असं आपली ही भाजी तयार झालेली आहे. तर नक्कीच ट्राय करा आणि रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपी बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.
Poonam रेसिपीला सबस्क्राईब करा, शेअर करा. नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकनवर क्लिक करा.